नमस्कार मंडळी, राम राम. सगळ्यांचं स्वागत आहे सुप्रिया शिंदे vlogsमध्ये. तर मी आता निघाली मार्केटला सोहमची stationery आणायला. तर तीन साडेतीन वाजले आहेत. तर नवनीतमधून सोलापूरमधलं म्हणजे खूप छान आहे ते शॉप, तिथं सगळ्या प्रकारच्या stationery मिळतात आणि मेन म्हणजे ते मॉलसारखं आहे, आपण पाहिजे ते घेऊ शकतो. तर चला तर मग तुम्हाला मी दाखवते शॉप कसं आहे ते. हो, तिथं काढू देतील का व्हिडिओ?
तर इथं आम्ही बासुंदी खायला थांबलो होतो. खूप छान मिळते सोलापूरमध्ये, संजय डेअरी म्हणून आहे. तर सोहम दाखवत होता बासुंदी एक नंबर मिळते. तर हे म्हणले आधी बासुंदी खाऊया मग पुढे जाऊ. सोहम म्हणत होता खूप छान आहे. त्याच्यानंतर आम्ही पोहोचलो नवनीतमध्ये. तर बघू शकता हे असं एक मॉल टाईप आहे. इथं सगळ्या प्रकारची stationery मिळते. पेन, पेन्सिल, शॉर्पनर, खोड रबर, स्टेपलर्स, कंपॉस, वह वह्या, बुक्स, कलर बॉक्स, भरपूर काही जेवढं जे शैक्षणिक ह्याच्यामध्ये लागतं तेवढं सगळं इथं अवेलेबल आहे. तर इकडे पेन्सिल बॉक्स बघा, एवढे व्हरायटीज होते. तर मी खूप कन्फ्यूज झालते की कोणतं घेऊ. तर हे म्हणे नटराज नाही तर अप्सराचं घे म्हणून. तर बघू शकता फायली, पेजेस भरपूर काय आहे नवनीतमध्ये. तर आम्ही दरवर्षी इकडेच जातो stationery खरेदी करायला. तर खूप छान आहे हे शॉप, सोलापूरमध्ये आहे. तर नक्कीच तुम्ही जर सोलापूरमध्ये राहत असाल तर नक्कीच ह्या शॉपला भेट द्या. त्याच्यानंतर ना मग आम्ही पोहोचलो उसाचा रस प्यायला. आणि आता हे काहीतरी नवीनच होतं. त्यांनी रस असाच काढून दिलता आणि हे असे बर्फाचे बॉल्स दिलते. तर सोहम म्हणत होता की आई माझ्या ह्याच्यामध्ये पण घाल, म्हणून मी तिघांच्या ह्याच्यामध्ये बर्फाचे गोळे घातलेले आहे, बॉल्स घातलेले आहेत. पण परिणाम असा झाला की सोहमला भरपूर सर्दी झालेली आहे. तर त्याला असंच थंड सहन होत नाही, पण तो ऐकत नाही थंड पिण्यासाठी. तर छान असा उसाचा रस पिऊन खूप छान शांत वाटत होतं, कारण पाऊस तर आहेच पण तहान खूप लागत होती. त्याच्यानंतर आम्ही पोहोचलो सोहमला रेनकोट घ्यायला, कारण पावसाळा दिवस आहे, पाऊस कधीही येऊ शकतो. आणि नंतर ना घरी गेलो.
एवढी सारी stationery आणलेली आहे. त्या ज्या दिवशी स्कूलचे आम्ही बुक्स आणायला गेलतो त्या दिवशी पण भरपूर आणलं होतं, पण ह्या काही जास्त एक्स्ट्राच्या वस्तू घेऊन आले, कारण वर्षभर जायला हवं. आणि तीन तीनदा मग सोहमचं चालू होतं, हे संपलं, ते संपलं, ते संपलं. तर सगळ्यात आधी त्यानं ह्या वर्षी त्याच्या काय म्हणता येते मनावरती पॅड त्याच्या चॉईसनं घेतलेला आहे, रायटिंग पॅड हा, कारण तिथं खूप सारे ऑप्शन्स होते. तर मी बोललेली त्याला की असं स्कूलमध्ये नाही चालणार आहे, कारण टीचर अलाव नाही करत, कारण त्यांच्या स्कूलमध्ये प्लेन प्लॅ पॅ रायटिंग पॅड लागतात. तो म्हणे मी घरी यूज करेल, तर तो हे घेतला. आणि आता ह्या पेन्सिल बॉक्स घेतला, कारण सोहम थर्डमध्ये आहे आत्ता, तर पेनचा वापर बऱ्यापैकी नाहीच आहे.
तर मग हे तीन पेन्सिल बॉक्स घेतले, चार सॉरी चार पेन्सिल्स बॉक्स घेतले. आणि हे काय घेतले, हे एक्स्ट्रा स्केच पेनचं मीच घेतलं एक असावं म्हणून, कारण लवकर खराब करतो तो. आणि ह्या लीड्स आहे, लीड्सचं एकच घेतलं मी, कारण लीडचा जास्त उपयोग नाही, पण ज्यावेळेस त्यांना हँडरायटिंगचे हे असतात, काय म्हणता येते, स्पर्धा घेतात हँडरायटिंगच्या, काय स्पर्धा किंवा निबंध स्पर्धा असतात, तर त्यावेळेस अक्षर सुंदर येण्यासाठी असं त्याचं अक्षर छानच आहे, पण घेतली. आणि ही एवढीशीच लीड पेन्सिल, तर मी घेतलेल्या त्या दुसऱ्या, पण त्याने काय माहिती ही घेतली, तर एवढीशीच ही ही साठ रुपयाची आहे, साठ. तर मला कमाल वाटली की मी म्हणलं जाऊ दे रे दुसरी आहे, म्हणे नाही ह्याच्याने अक्षर खूप सुंदर येतं म्हणे. आणि हे काय असं आटून असतं तर ह्याला काय म्हणे इथं इथं आहे, तर त्याच्यामुळे हा ही एक घेतली. आणि लागलीच त्याने त्याचा काय म्हणता येते पॉईंट, हे जे पॉईंट दिसतोय इकडे पॉईंट किती पॉईंटचं आहे, कमाल वाटली मला. त्यानं त्यानंच उचलून आणली ही लीड, की म्हणे मम्मी ह्या पॉईंटचंच हे आहे म्हणे, हेच ह्याला लागतं, कारण आम्ही सहसा सेवन पॉईंटचं घेत होतो. तर म्हणे नाही म्हणे फाय फाईव्ह पॉईंट जे असतं त्याच्याने अक्षर आणखी सुंदर येतं. तर लीड बॉक्स त्यानं सेम तशाला तसंच आणला शोधून बरं का, कारण ते मॉल टाईप होतं, बघितलंच असेल तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि ह्या दोन पेना मी घेतल्या, कधी मला ला लागतात पेना. आणि आता सोहमच्या पुस्तकांवरती नेम वगैरे टाकायला लागतात, तर जेल पेन घेतल्या मी दोन. आणि हे इरेझर आणि शॉर्पनरचे दोन पॅ एकच एक एक पॅकेट घेतले, कारण ऑलरेडी एक्झाम जेव्हा चालू होत्या त्यावेळेस मी दोन पॅकेट आणले होते, तर ते तसेच शिल्लक आहे, त्याच्यातलं फक्त एक आणि एक असं यूज केलेलं आहे. तर मग हे दोन घेतले. आणि मुलं कसं जास्त stationery आलं ना असली की भरमसाठ यूज करतात, त्याच्यासाठी मी कमीच घेतलं. एक स्केल घेतलेली आहे, त्याचे जेव्हा एक्झाम चालू होतात तेव्हा सरावासाठी जे पेजेस देतात तर ते खूप पेज मोठे असतात, तर त्याच्यावरती आखण्यासाठी स्केल घेतलेली आहे. आणि हे म्हणे काय इरेझर आहे, हे इरेझर आहे म्हणे डस्ट फ्री. तर हे मला याचं काय हेच कळायला नाही, हे असं हे असं आहे, तर ह्याच्या बाहेर नाही काढायचं म्हणे, हे संपल जसं आपल्या पण पुढं सरकतं. आणि डस्ट फ्री म्हणजे जेव्हा आपण असं रफ करतो त्याला, असं रफ करतो तर त्यावेळेस म्हणे काय ते असं प्लास्टिक जमा होतं ना, तर ते होत नाही. तर आता हे काय माहिती त्यांनी आणि त्याच्या पप्पांनी घेतलेलं. तर हे मला वाटतं किती रुपयाचं आहे हे, हे दहा रुपयाचंच आहे. आणि हे आपले जे आहेत ते पाच रुपयेवाले आहेत. तर बघूया आता ह्याचं एक काय नवीन. आणि हे ट्रान्सलेट ट्रान्सफर जे दिसतात ते कवर घेतलेले आहेत, कारण पूर्ण ते ह्याचे घातले की पुस्तकं त्याला लवकर ओळखायला येत नाही. आणि हे स्टिकर घेतलेले आहे. आणि सगळ्यात जास्त मला हे आवडलं, कारण ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त मला हे आवडलं. आणि हे फक्त एकोणपन्नास रुपयाचं आहे. आणि ह्याच्यामध्ये एक पेन्सिल आहे आणि हे किती सहा स्केच पेन आहेत. आणि परत पेन्सिल जे कलरचे पेन्सिल असतात त्या एवढ्या कलरच्या म्हणजे सहा आहेत ह्यासुद्धा. आणि परत हे खडूसुद्धा आहेत कलरचे, इरेजर आहे, शॉर्पनर आहे आणि स्केल आहे. तर मी हे ह्याच्यासाठी कलरचं घे एक्स्ट्रा घेते, कारण त्यांना ड्रॉइंगचा तर असतोच त्यांचा एक तास आहे, पण तो दरवेळेस काय करतो की हां झालं खराब, चला दुसरा आणा. तर अशा मोठ्या मोठ्या पेन्सिल आणलेला, अख्खा बॉक्स भरलेला आहे. तर तो अर्धा अर्धा वापरतो आणि फेकून देतो, नाहीतर काहीतरी तोडातोडी करतो. म्हणून ह्यावेळेस मी हे साठ साठ सहा सहाचंच सेट आहे आणि अगदी एकोणपन्नास रुपयाला पडलेला. आणि ही एक जास्तवाली घेतलेली, कारण मुलं सारखं खराब करतात. तर हे मला खूप आवडलं आणि मी घेतलं ते. तर म्हणत होता तो मम्मी मोठं घेऊ म्हणून. तर अशा प्रकारे एवढी stationery आणलेली आहे. आणि एवढी stationery हे आहे बिल, तर सहाशे एकाहत्तर रुपयाचं <laughs> हे बिल झालेलं आहे याचं. आणि ह्याच्या आधी पण आणलेली ती पण सहाशे बाराशे रुपये नुसते stationery लागतात आजकाल मुलांची. तर वर्षभर तो एवढं घालवतो, फक्त मला वाटतं काहीतरी पेन्सिल बॉक्स आणावे लागतात, बाकी व्यवस्थित वापरतो तो, तसं वापरणं व्यवस्थित आहे त्याचं. प्रकारे सर्व मी आणून घेतलेलं आहे. I think तुमच्याही इकडे अशीच मुलांची लगबग चालू असेल, हे आणायचं ते आणायचं. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.